आई वडील हे प्रथम गुरु असून त्यानंतर जीवनात प्रत्येकाला गुरु हा असतोच. गुरुशिवाय जीवन व्यर्थ असल्याचे मत माजी आमदार दिलीप माने यांनी व्यक्त केले. फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड मित्रमंडळाकडून माजी आमदार दिलीप माने यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचा सत्कार माने बँकेत करण्यात आला. यावेळी माजी आमदार माने बोलत होते. यावेळी सरपंच हरिश्चंद्र राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, हनुमंत हिरापुरे, अशोक अंबलगी, नागेश बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब काळे, माजी उपसरपंच आशिम शेख, श्रीकांत मेलगे पाटील, सतीश दरेकर, महादेव दिंडोरे, बादशा शेख, अशफाक मुल्ला, तुकाराम शेंडगे, महेश घाडगे, प्रदीप सुरवसे, माजी सरपंच श्रीशैल पाटील, नागनाथ उमराणी, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष राठोड, प्रथमेश पाटील, सोमनाथ पवार, सागर राठोड, काशीनाथ हिरापुरे, शिवा होसाळे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
एकाला राजाचा मुलगा असू दे किंवा कुठला एका प्रधानाचा मुलगा असू दे, ते जंगलामध्ये एक गुरुच्या क्षेत्रामध्ये त्याला ठेवत होते, झोपडपट्टीत ठेवत होते आणि त्याला गुरुची विद्या तिथे देत होते, सगळं त्यांना शिकवत होते. म्हणून तेव्हापासून हे पुरातन कालापासून गुरु आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो. आणि शेवटी कधी कधी असा प्रसंग असतो माणसाला.
निमित्तानं गुरुपौर्णिमा सदैव मालकासाठी आपण गुरु, आपल्या सर्वांचे गुरु, आपले आदरणीय सन्माननीय, मी मुद्दामून मागं बॅनरवरती बघा, गुरुपौर्णिमानिमित्त माजी आमदार केलं नाही, आपल्या हृदयामध्ये मालक कायमस्वरूपी आमदार असणार आहे आणि वरती लिहितानाच आपण आमदार दिलीपराव माने मालक आपण लिहिलेलं आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगतो, आपण फक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांचे गुरूंचे आपण आदर करावा म्हणून मी छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला खरं म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवायचा होता, परंतु मी मुंबईला असल्यामुळे कार्यक्रम वेळेवर न झाल्यामुळे मी सुरुवातीला सर्व आपल्या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने मालक वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिल्याबद्दल मालकांचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. मालक, मगाशी डेप्युटी सरपंचांनी सांगितलं की आम्हाला किंवा तुम्हाला हा फक्त आमदार किंवा पालकमंत्री गरजेचं नसून आमच्या भविष्यातील कुटुंबाला सुद्धा तुमची गरज आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आपण 10 वर्ष आपण खूप जसा पुरुषोत्तम राम पुरुषोत्तम मर्यादा आपण जो होतो, रामाला सुद्धा 14 वर्ष वनवास काढायचा होता, काढलेला होता, तसा आम्ही 10 वर्ष कसा वनवास काढलेला हे सर्वांना तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. हा वनवास आम्हाला कधी परत हा वनवास आम्हाला येऊ नये, आम्हाला या जन्मी तर आम्हाला येऊ नये असं आम्हाला तर एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. मालक हा फक्त आमदार नाही, मी गेल्या वेळी सुद्धा म्हणत आहे, ज्यावेळी मालक निवडून येतील त्यावेळी पालकमंत्री 100% होणारच आहे. आणि फक्त पालकमंत्री फक्त आपल्या जिल्ह्याचं नसून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता ईश्वरचरणी द्यावं मालकांना, आणि मालक सदैव आमच्या पाठीशी राहावं. आणि जसं आता 2-3 महिन्यानंतर निवडणुका येतील आणि त्यावेळी खरोखरच आम्हाला गुरुकडून आम्हाला दक्षिणा नको आहे, आम्हाला शिष्याकडून मालकांना एक दक्षिणा म्हणून विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि त्या विधानसभेत पाठवून मालकांना पालकमंत्री करण्याचं आमचं स्वप्न आहे. आणि आसिम डेप्युटी सांगितल्याप्रमाणे आम्ही रात्रीचा दिवस करू मालक तुमच्यासाठी, आणि कुठल्याही क्षणी कुठल्याही भूल थापायला आम्ही बळी पडणार नाही. आणि जे कट्टर म्हणतात खरं गुरुचं काय आणि शिष्याचं नातं काय आहे या विधानसभेमध्ये आम्ही दाखवून देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पालकमंत्री केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि सर्व माझ्या या मेसेजद्वारे, कालच मेसेज पाठवला होता मी, आणि मेसेजद्वारे सर्व कार्यकर्ते इथं आला त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मालकांचा सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी माझा सत्कार स्वीकारला. आणि मालकांना विनंती आहे की माझ्या मित्रांनी विपुल मिरजकर आहे, नाव ऐकून असं ते मित्रांनी तो रात्रीमध्ये जो पेंटिंग केला त्यांनी रेकॉर्ड सुद्धा केलेला आहे. तर त्या विपुल मिरजकरांचा मी सुद्धा खूप आभार व्यक्त करतो. आणि आपला हा जो काही चित्र आहे, हा पेंटिंग आहे, कायमस्वरूपी आपण ऑफिसमध्ये लावावा, जेणेकरून आम्ही जे शिष्याने जे दिलेला जो काही गुरुना दक्षिणा म्हणून आहे तो माझा पेंटिंग कायमस्वरूपी तुमच्या स्मरणात राहावा ही विनंती करतो. आणि माझे 2 मिनिट भाषण.
जीवनामध्ये वावरत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना कार्यकर्ता आणि नेता ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची दरी आणि वेगळ्या प्रकारची आपुलकी असते. कार्यकर्ता हा निरागस बालकाप्रमाणे असतो आणि नेत्यावर एक वेगळ्या प्रकारची श्रद्धा आणि वेगळ्या प्रकारचं प्रेम करत असतो. असंच त्या वेगळ्या प्रकारचं प्रेम यांनी केलं आणि आज या ठिकाणी मालकांचा सत्कार ठेवण्याचं त्यांचं संकल्पना होती. प्रेम तुम्ही ज्यावेळेस मालकांना गुरु मानलेला आहे आणि राजकारणामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात, त्या वेगवेगळ्या घटना घडत असताना वेगवेगळ्या वाटा होत असताना आपण गुरु मानलं तर त्या गुरुच्यासाठी रात्री 12 वाजता त्यांच्यासाठी आपण सर्वतोपरी कोणत्याही बाबतीमध्ये त्यांच्या पाठीशी राहावं आणि सर्वजण मिळून मालकांना फक्त भावी पालकमंत्री किंवा भावी आमदार म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये आपली गुरुदक्षिणा ही राहील की मालकांना आपण आमदार आणि पालकमंत्री ह्या रूपात सर्वजण बघावं, त्याच्यासाठी सर्वजण काम करण्याची गरज आहे. नाही आणि गाव गल्ली खेड्यापासून ते या शहराच्या भागापर्यंत मालकाच्या विचारधारा आणि मालकाचे काम करण्याची पद्धत जोपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत आपण मालकांना काही गुरुदक्षिणा दिल्यासारखं होणार नाही. भविष्यात सगळ्यांना त्या ठिकाणी तुम्ही पालकमंत्री असताना आम्हाला सत्कार करावा ही मी ईश्वरचरणी अल्लाचरणी प्रार्थना करतो. आणि.